नमस्कार, Nanda's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. संक्रांत म्हटलं की तिळगुळ हे आलेच. संक्रांतीला तिळगुळापासून अनेक वेगवेगळे पदार्थ बनवले जातात. त्यापैकीच एक पदार्थ म्हणजे तिळगुळ पोळी. हे आपण संक्रांतीला आवर्जून बनवतो. पण तिळगुळ पोळी म्हटलं की थोडंसं करायला अवघड वाटतं, कारण तिळगुळाचं सारण एकदम कडेपर्यंत पसरलं जात नाही, पोळी चिवट होते, पोळी खुसखुशीत होत नाही. तर त्यासाठी आज आपण काही ट्रिक्स आणि टिप्स पाहणार आहोत. तर चला जरा ही वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक कप गावरान तीळ घेतलेला आहे. गावरान तीळ हे थोडेसे कडवट लागतात, पण भाजल्याने त्याचा कडवटपणा निघून जातो. हे तीळ आपण मंद गॅसवरती हलकेसे चटचट आवाज येईपर्यंत भाजून घ्यायचे. तीळ न भाजता जर आपण पोळी बनवली तर दोन ते तीन दिवसातच पोळीचा खुमट वास येतो. त्यामुळे तीळ मंद गॅसवरती मस्त खमंग वास येईपर्यंत भाजून घ्यायचे. त्यामुळे पोळी ही मस्तपैकी आठ ते दहा दिवस टिकते. तर तीळ आता भाजून झालेले आहेत. इथे मी एक कप शेंगदाणे घेतलेले आहेत, तेही मंद गॅसवरती खरपूस खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचे. शेंगदाणे टाकल्याने तर आणखीनच तिळगुळ पोळी खमंग लागते. एक वेळेस करून पहा, खूप टेस्टी लागते. शेंगदाणेही भाजून झालेले आहेत, काढून घेऊया. आणि थंड झाले की त्यावरची साल काढून घ्यायची, नाही काढली तरीही चालेल. अर्धा कप खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, तोही मंद गॅसवरती खरपूस खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचा. आता तुम्ही म्हणाल हे खरपूस आणि खमंग मंद गॅसवरती हे काय आहे? त्याचं कारण मंद गॅसवरती जर कुठलाही पदार्थ भाजला तर तो आतपर्यंत भाजला जातो, त्याचा आतील जो कच्चेपणा आहे तो पूर्णपणे सोकला जातो आणि तो पदार्थ कडक बनला जातो. त्यामुळे असे पदार्थ भाजल्याने जास्त दिवस टिकतात आणि खराबही होत नाहीत. खोबरा खिसी भाजून झालेला आहे, काढून घेऊया. आता हे सगळे पदार्थ थंड होत आहेत तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊया. इथे मी तीन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, पीठ चाळून घेतलेलं आहे. पोळी कडक न होता खुसखुशीत व्हावी त्यासाठी इथे मी पाव कप बेसन पीठ घेतलेलं आहे. पाव चमचा मीठ टाकून हे पीठ चांगलं मळून घ्यायचं. पाणी मात्र थोडं थोडं टाकून पीठ चांगलं एकदम मऊसूतही नाही, पण आपण कणिक मळतो ना तसं मळायचं नाही, थोडंसं मीडियम घट्ट असावं, कारण तिळगुळ, शेंगदाणे, खोबरं ह्याचं मिश्रण हे घट्टच असणार आहे. त्यामुळे पीठ सैलसर न मळता थोडंसं मीडियम घट्ट मळावं. इथे मला पीठ मळताना मात्र पाणी फक्त एक ग्लास लागलेला आहे, तुम्हाला कमी जास्तही लागू शकतं, कारण पिठावर डिपेंड असतं. वरून थोडंसं तेल टाकून मळून घ्यायचंय. आता हे पीठ थोडा वेळ झाकून ठेवूया, बाकीची तयारी करेपर्यंत पीठ चांगलं मुरलं जाईल. हे सर्व मिश्रण थंड झालेलं आहे. आता ह्यामध्ये दोन कप बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे.
गूळ आपल्या गोडीप्रमाणे घेऊ शकतो, थोडा कमीही करू शकतो किंवा जास्त गोड आवडत असेल तर वाढवूही शकतो. पण हे जे प्रमाण मी घेतलेलं आहे ते एकदम परफेक्ट आहे, जास्त गोडही नाही आणि जास्त सपकही नाही. फ्लेवरसाठी थोडीशी विलायची पावडर म्हणजेच पाव चमचा, पाव चमचा बडीसोप पावडर, पाव चमचा सुंठ पावडर, अर्धा चमचा मीठ टाकून हे सर्व मिश्रण एकत्रित करून घ्यायचं. इथे मी मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये हे निम्म मिश्रण टाकून मिक्सरला फिरवून घ्यायचं. तर पहा, मी हे मिश्रण जास्त फाईन पावडर केलेली नाही, तर थोडंसं जाडसरच ठेवलेलं आहे, कारण पोळी खाताना ते जाणवलं पाहिजे की आपण कशाची पोळी खातोय किंवा ते खाताना चावताना त्याचा खमंगपणा जाणवला पाहिजे. तीळ, शेंगदाणे, खोबरं ह्याची चव कळली पाहिजे. एकदम फाईन जर सारण बनवलं तर ते कळतच नाही की पोळी नेमकी कशाची आहे. तर पहा, मस्त असं मोकळं सुटसुटीत थोडंसं जाडसरच असं हे मिश्रण वाटून घेतलेलं आहे. तर इथे पहा, पीठही आपलं चांगलं मुरलेलं आहे. आता आपण तिळगुळ पोळी बनवायला घेऊया. पिठाचा छोटा गोळा घेऊन त्याची पारी बनवून घ्यायची आणि मग त्यामध्ये भरपूर सारं सारण भरून दोन्ही हातामध्ये घेऊन अंगठ्याच्या साहाय्याने हे सारण हलक्या हाताने दाबून भरायचं आणि नंतर मग वरचा भाग गोल गोल करून तोही हलक्या हाताने भाग काढून न घेता त्यावरच दाबून घ्यायचं. तर पहा, मस्त असा गोळा तयार झालेला आहे. आता हा गोळा पिठामध्ये बुडवून हलक्या हाताने थोडंसं चपटं करून घ्यायचं. ह्यामुळे आतलं सारण थोडंसं पसरलं जातं. आता हे बेलण्याच्या साहाय्याने लाटून घेऊया. पोळी लाटताना मात्र पहिल्यांदा मधोमधच हलक्या हाताने लाटून घ्यायचंय, लगेच कडेला लाटायचं नाही, नाहीतर काय होतं, मधलं सारण मध्येच राहतं आणि कडेला लाटल्यामुळे ते कडेपर्यंत सारण पसरलं जात नाही. त्यामुळे पोळी कुठलीही असू द्या, लाटताना मात्र मधूनच लाटायचं, मग ते हळूहळू कडेपर्यंत पसरलं जातं. तर पहा, मस्तपैकी कडेपर्यंत सारण पसरलेलं आहे. पोळी एकदम पातळ लाटलेली आहे. पोळी बघू शकता, अजिबात फुटलेली नाही, एकदम एकसारखी लाटलेली आहे आणि सारणही एकसारखं पसरलेलं आहे. पॅन मी अगोदरच गरम करायला ठेवलेला होता, त्यावर थोडंसं तेल पसरवून लावायचं आणि मगच पोळी टाकायची. पोळीच्या वरूनही थोडंसं तेल पसरवून लावायचं. पोळ्या जर लगेच एक ते दोन दिवसात संपत असतील तर तूप लावून सुद्धा पोळी शेकू शकता, ह्यामुळे तर आणखीनच खमंग पोळी लागते. पण जर आठ ते दहा दिवस पोळी ठेवायची असतील तर मात्र तेल लावून पोळी शेका आणि लो मीडियम गॅसवरती खमंग भाजून घ्यायची. तर पहा, मस्त टम्म अशी ही तिळगुळ पोळी फुगलेली आहे. जर तुम्हालाही अशी मस्त खमंग खुसखुशीत पोळी बनवायची असेल ती ही अजिबात चिकट चिवट कडक न होता मस्त चवदार अशी तीळ गूळ shengdana poli बनवायची असेल तर माझ्या पद्धतीने एक वेळेस नक्की करून पहा. जर माझे व्हिडिओ तुम्हाला असेच आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.